मित्र बघा वरती चढण्यासाठी किती स्ट्रगल करतोय.
चैनल को सब्सक्राइब करो पहले। हाँ जल्दी करो, मुझे पता है कि आप लोग नहीं करते, वीडियो देखते हो लेकिन सब्सक्राइब नहीं करते।
फायनली आपण आणि आपले मित्र निघालो आहे मुंबईकरिता. आता ब्लॉग मध्ये कंटिन्यू राहा. फायनली आपण शेगावमध्ये पोहोचलेलो आहे आणि आपण रेल्वे स्टेशनकडे वळणार आहे. आमची ट्रेन यायला थोडासा लेट आहे, तर तर आपण एक ट्रेन नाश्ता करतोय. स्टेशन आलेलो आहे आणि शेगाव रेल्वे स्टेशनवर काहीच गर्दी नाही आहे. स्टेशनवर आलेलो आहे आणि आपली ट्रेन आता येणार आहे.
शेगाव स्टेशनवर आलो आणि आमचं इथून डिपार्चर नऊ वाजता होणार आहे. तर आता फायनली जाणार मुंबई. फायनली मुंबई उद्या म्हणजे
आपली ट्रेन यायला किती वेळ आहे. आपण ट्रेन मध्ये चढलेलो आहे आणि ट्रेन मध्ये गर्दी बघा. ट्रेन मध्ये आपल्या मित्राला जागा पण भेटली पण मित्रांनो, आपल्याला पण जागा भेटलेली आहे. हाय, हॅलो. ते ट्रेन मलकापूरला थांबलेली आहे. तुम्ही बघू शकता मलकापूर रेल्वे स्टेशन. भुसावळच्या आउटर कॅबिनला पोहोचलेला आहे.
माझ्या
इथे मित्रांनो रेल्वेचं काम पण चालतं. बघू शकता भुसावळ रेल्वे स्टेशनला किती गर्दी आहे. तर मित्रांनो, आपली ट्रेन भुसावळवरनं निघालेली आहे. भुसावळवरनं ट्रेन मध्ये किती पब्लिक भरलेली आहे, एकदम गर्दी आहे. आपल्याला झोपण्यासाठी पण जागा भेटलेली आहे. फायनली मित्रांनो आपण इगतपुरीला पोहोचलेलो आहे. बघू शकता तुम्ही इगतपुरीला सकाळचा व्ह्यू.
आपण
आपले मित्र कसे दरवाजापाशी बसलेले आहेत. Santa Claus.
Santa Claus Ram Ram.
कौन है ये लोग, कहां से आते हैं?
फायनली मित्रांनो आपण कल्याणला पोहोचलेलो आहे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आपण दादरला पोचलेलो आहे.
तुम्ही बघू शकता मित्रांनो की दादर रेल्वे स्टेशनवर किती गर्दी आहे. तर आणि मित्रांनो आपल्याला रजुदा भेटलेला आहे.
आपण आणि आपले मित्र राजूदाच्या घरी जेवण वगैरे करतोय.
वनडे हीरो तू है यारा, शहर तेरे पीछे सारा, गाजा बाजा ढोल ताशा, तेरे जश्न का नजारा, तेरे लिए गए.
फायनली इथं बर्थडे गिफ्ट सेलिब्रेट झालेला आहे आणि प्रज्वल भाई बघा.
तेजस्वी लोग हैं हमारे पास.
बर्थडे सेलिब्रेट झालेला आहे आणि आपण आता चौपाटीमध्ये आलो आहे.
वरती गर्दी बघू शकता मित्रांनो तुम्ही. आपले मित्र बघा कसे बसलेले आहेत. फर्स्ट पार्ट एंड झालेला आहे. आपण आता रूमवर जाऊन आराम करणार आहे.